आजचा दिवस हा खरोखर ऐतिहासिक आहे पंचेचाळीस वर्षापासनं अतिशय विदारक अशा परिस्थितीमध्ये राहणाऱ्या आमच्या रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराज नगरच्या बंधू भगिनींना एक स्वप्न जे आमच्या सरकारनी त्या ठिकाणी तुमच्याकरता बघितलं होतं ते आता केवळ स्वप्न राहणार नाही आहे तर ते स्वप्न वास्तविकतेमध्ये बदलण्याचा दिवस हा आज उजाडलेला आहे आणि या कामाचं प्रत्यक्ष भूमिपूजन या ठिकाणी आपण केलाय अनेक वर्षापासनं या संदर्भात प्रयत्न चालले होते अनेक अडथळे होते आणि ते अडथळे काही पार होतच नव्हते मला आठवतं अनेक वर्ष आमचे प्रकाशभाई मेहता इथले आमदार होते ते ज्यावेळेस माझ्यासोबत मंत्री होते त्यावेळेस त्यांनी देखील एक योजना तयार केली का होती आणि त्या योजनेच्या माध्यमातून इथे पुनर्विकास कसा करायचा हा प्रयत्न होता परंतु सातत्याने वेगवेगळे विकासक त्याच्यामध्ये अडथळे निर्माण करायचे आणि हे काम काही होत नव्हतं मात्र शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते मी त्यांच्यासोबत गृहनिर्माण मंत्री होतो आणि त्यावेळी आम्ही हा निर्णय केला की अशा प्रकारच्या ज्या काही आपल्या स्कीम्स आहेत याच्यामध्ये विकासकाच्या भानगडीत न पडता थेट आपल्या शासकीय संस्थांनाच ही कामं दिली पाहिजे आणि म्हणून पहिल्यांदा प्रयोगात्मक एस आर एच्या सोबत एम एम आर डी एला जोडण्यात आलं आणि हा पहिला प्रकल्प असा आहे की एस आर ए आणि एम एम आर डी एने मिळून हा प्रकल्प करण्याचा निर्णय घेतला आणि अतिशय वेगाने मी खरोखर दोघांचंही अभिनंदन या ठिकाणी करेन की अतिशय वेगाने हे काम या ठिकाणी हातामध्ये घेतलं आज खरं तर आमचे जे नागरिक आहेत त्या नागरिकांना त्यांनी जागा रिकामी केल्याशिवाय या ठिकाणी बांधकाम करणं शक्य नव्हतं हो त्यांनीही सहकार्य केलं आणि राज्य सरकारने पुढे येऊन दोन वर्षाचं आगाऊ भाडं त्या ठिकाणी दिलं आणि लगेच जागा ही रिकामी झाली आणि आता या जागेवर अतिशय वेगाने बांधकाम आम्ही करणार आहोत आणि मला एम एम आर डी आणि एस आर एला सांगायचं आहे तिसऱ्या वर्षाच्या भाड्याची व्यवस्था आपण करून ठेवली आहे पण ते देण्याची वेळ आणू नका दोन वर्षात हे काम या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे आमचे जे नागरिक आहेत ते दोन वर्षामध्ये इथे पुन्हा राहायला आले पाहिजे या वेगानं या ठिकाणी काम झालं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे खरं म्हणजे आमच्या एकनाथराव शिंदेजींचा सातत्याने क्लस्टरचा आग्रह आहे त्यांनी ठाण्यामध्ये अतिशय चांगले क्लस्टर तयार केले आणि आता परवा आमच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आम्ही हा निर्णय केला की मुंबईमध्ये मोठ्या क्लस्टरची आम्ही पॉलिसी आणली आणि झोपडपट्ट्यांनाही क्लस्टरमध्ये त्या ठिकाणी विकसित करण्याचा आम्ही निर्णय घेतला कारण आमच्यासमोर एकच विचार होता की आडवी असलेली झोपडपट्टी केवळ उभी केली म्हणजे आपण काही फार केल्यासारखं होणार नाही तर झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या व्यक्तीला सर्व प्रकारच्या एमेनिटीज देऊन त्याच्या हक्काच्या घरात जेव्हा पाठवू त्याला खेळाचं मैदान असेल त्याला जिम असेल त्याला शाळा असेल त्याला आरोग्य मंदिर असेल अशा सगळ्या गोष्टींसहित ज्यावेळी आम्ही त्याला त्याच्या घरी पाठवू त्यावेळी खऱ्या अर्थानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो समतेचा विचार सांगितला आहे तो विचार आम्ही अंगीकारू आणि म्हणून आम्ही हा निर्णय केला की दोन पैसे प्रॉफिट मध्ये कमी झाले तरी हरकत नाही पण आता क्लस्टरच्या माध्यमातनं झोपडपट्टीचा विकास आम्ही करणार आहोत पन्नास पन्नास एकराचे क्लस्टर्स हे आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत आणि या क्लस्टरच्या माध्यमात मुंबईतला झोपडपट्टीत राहणारा आमचा जो बंधू आहे भगिनी आहे यांना अतिशय सुंदर घर आणि त्यासोबत सर्व प्रकारच्या अमेनिटीज या मोफत प्रोव्हाइड करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून यापुढे होणार आहे या, या मुंबईला स्लम फ्री करण्याच्या संदर्भात अनेक लोकांनी वल्गना केल्या पण आपण बघा पहिल्यांदा आमच्या सरकारमध्ये याची सुरुवात झालेली आहे धारावी सारखी देशातली सगळ्यात मोठी झोपडपट्टी आता रिडेव्हलपमेंटला गेलेली आहे आणि सात वर्षामध्ये धारावीतल्या दहा लाख लोकांना त्यांच्या हक्काच्या घरामध्ये आम्ही त्या ठिकाणी नेणार आहोत आणि सोबत त्या ठिकाणचे जे कारीगर आहेत त्यांना त्याच ठिकाणी चांगली कारीगरी करण्याकरता कारखाने देखील उपलब्ध करून देणार आहोत लाख लोकांचा रोजगाराचा प्रश्न हा त्याच ठिकाणी सोडवण्याचं काम हे सरकार करणार आहे कारण हे सरकार धनदानग्यांचा विचार करत नाही बिल्डर धारज विचार करत नाही बिल्डरांच्या आम्ही विरोधात नाही बिल्डरांची देखील आवश्यकता आहे ते आमचे पार्टनर आहेत पण आमच्या नजरेसमोर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने जो शेवटचा माणूस सांगितलेला आहे त्याचाच विचार डोळ्यासमोर असल्यामुळे त्याच्या विचाराने आणि त्याच्या भल्याकरता हे सरकार काम करते आहे आणि म्हणूनच मुंबई बदलण्याचं काम हे या ठिकाणी आम्ही करून दाखवलं आहे आणि म्हणून आज आमच्या विरोधात जे लोक वल्गना करतात शिंदे साहेब त्यांना आपण विचारलं पाहिजे त्यांनी एक प्रकल्प दाखवा एक या अख्या मुंबईमध्ये त्यांच्या काळात त्यांनी केलेला एक प्रकल्प दाखवा ते काहीच करू शकले नाही केवळ येतात भाषण ठोकतात आणि त्या ठिकाणी निघून जर पोट भरलं असत तर या मुंबईमध्ये कोणीच उपाशी राहिला नसता भाषणाने पोट भरत नाही विकासानं पोट भरत विकासानं रोजगार निर्माण होतो विकासानं लोकांच्या हाताला काम मिळत घर मिळालं तर त्या ठिकाणी सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन होतं आणि ते करण्याचं काम या महाराष्ट्राचं आमचं सरकार तुम्ही जी निवडून दिलेली ही त्रिमूर्ती आहे आम्ही तिघ आणि आमचे सहकारी या ठिकाणी हे काम करतो आणि म्हणून आज या निमित्ताने ही जी नवीन सुरुवात झाली आहे आम्ही इथे थांबणार नाही आहोत मला कल्पना आहे काही भागामध्ये कोर्ट केस वगैरे चालली आहे काही काळजी करू नका शिंदे साहेब मी आणि अजित दादा त्यात मार्ग काढू आणि संपूर्ण विकास हा लवकरात लवकर या ठिकाणी सुरू करू कोणालाही आणि आम्ही वंचित होऊ देणार नाही हा विश्वास मी व्यक्त करतो आणि सर्वाधिक आभार हे तुमचे सर्वांचे मानतो की ज्यांनी सरकारवर विश्वास ठेवला आणि या ठिकाणी ही संधी आम्हाला दिली काळजी करू नका आता तुमच्या विश्वासाला पात्र अशा प्रकारचं काम आम्ही करून दाखव आणि या ठिकाणी या इमारती उद्घा या इमारती उभ्या झाल्यानंतर याच्या उद्घाटनाला देखील मी शिंदे साहेब आणि अजित दादा आणि मंचावरचे सगळे आम्हीच या ठिकाणी येऊ हा विश्वास व्यक्त करतो पुन्हा एकदा आपल्या सर्वांना अतिशय मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय भीम जय भारत जय महाराष्ट्र